निसर्गाची देणगी, शिराळात दुर्मिळ खापर खवल्या सापाचं दर्शन. सर्पमित्रांनी केले सुरक्षित स्थलांतर. सर्पमित्र आणि वन्यजीव अभ्यासकांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची घटना शिराळा येथे नुकतीच घडली आहे. येथील गुरुवार पेठ येथे दुर्मिळ समजला जाणारा आणि विशेषतः खापर खवल्या जातीचा बिनविषारी साप आढळून आला. निसर्गातील जैवविविधतेचं प्रतीक असलेला हा साप दृष्टीस पडल्याने पर्यावरणप्रेमींनी समाधान व्यक्त केलं. सध्या अनेक दुर्मिळ वन्यजाती आणि सरपटणारे प्राणी मानवी वस्तीत दिसून येत असतात. शिराळा येथे खापर खवल्या सापाचं दर्शन होणं ही येथील समृद्ध नैसर्गिक वातावरणाची साक्ष आहे. गुरुवार पेठ येथील सूर्यकांत शहा यांच्या घराजवळील नाल्याजवळ विपुल शहा यांना हा साप दिसला. काळ्या रंगाचा, पिवळ्या ठिपक्यांचा, एक फूट लांबीचा सदर साप दिसल्यावर तातडीने वनपाल दत्तात्रय शिंदे यांना याबाबत कळविलं. प्राणीमित्र सुशीलकुमार गायकवाड तातडीने या ठिकाणी आले. यावेळी विपुल शहा, विवेक शहा व गायकवाड यांनी अत्यंत काळजीपूर्वक आणि शास्त्रीय पद्धतीने या दुर्मिळ सापाला पकडलं. कोणत्याही प्रकारचा त्रास न होता त्याला सुरक्षितरित्या पकडून वन विभागाच्या मदतीने त्याच्या नैसर्गिक आणि सुरक्षित अधिवासात सोडून देण्यात आला. या सापाची माहिती घेतली असता खापर खवल्या जातीचा बिनविषारी साप हा साप असल्याचं समोर आलं. जमिनीखाली राहणारा आणि सहसा कमी दिसणारा, त्याच्या शेपटीचे टोक गोलाकार, खडबडीत आणि खवल्यांनी झाकलेलं असतं, ज्यामुळे त्याला खापर खवल्या हे नाव पडलं. या सापाची माहिती मिळताच परिसरातील जागरूक सर्पमित्र तातडीने घटनास्थळी पोहोचले. जागरूकतेचं कौतुक. विपुल शहा यांनी दाखवलेली जागरूकता आणि सर्पमित्रांनी केलेलं अचूक रेस्क्यू ऑपरेशन यामुळे या दुर्मिळ जीवाचे प्राण वाचले. साप दिसल्यास त्याला मारण्याऐवजी तात्काळ सर्पमित्र किंवा वन विभागाला कळवून त्याचं संरक्षण करणं किती महत्त्वाचं आहे याचं उत्कृष्ट उदाहरण शिराळावासियांनी घालून दिलं. नागभूमीमध्ये काही दिवसांपूर्वी स्लेंडर कोरल स्नेक म्हणजे पोवळा सर्प असं म्हटलं जातं, हा साप आढळून आला होता. तर आज खापर खवल्या साप आढळून आला. वन्यजीव अभ्यासकांच्या मते खापर खवल्या सापाचं आढळणं हे परिसंस्थेच्या आरोग्यासाठी शुभचिन्ह मानलं जातं. या घटनेमुळे शिराळाच्या निसर्गातील दुर्मिळ जीवांचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी आणखी प्रयत्न करण्याची प्रेरणा मिळाली.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.